मला आल्या आल्या तणतीये म्हणते माझ्या आई बापाकडे कशाला गेलती. हा आल्या आल्या नुसती भांडण लावलंय माणसासंग. आली गपचिप निघून इकडं, तिथं थांबाय बी नको काय नको, इथं आपलं काम करायचं, चटणीचं बघायचं, लेकरं बघायचे आणि इथंच गपचूप राहायचं. तिच्या आई बापाला बोलवाय बी जाया नक, त्यांना या बी म्हणाय नको आणि ह्यांच्या बी तोंडाला लागाय नको. नवऱ्याला सांगितलं नवरा बी ऐकून घेत नाही माणसाचं.
आता काय घ्यावं मी
इथं राहूया म्हणते, काय घ्यावं न हो,
इथं राहू दे.
लय भावाचा पुळका तुम्हाला सतरा बाऱ्या.
मग काय घर फोडायचं का?
घर नका फोडू, ती त्यांची ती खाऊ द्या, आपल्या पण इथं खाऊया. घर फोडावे तुम्हाला वाटण्या करा म्हणत नाही मी.
तू पिन लय फेफरा लागली अलीकडं अलीकडं
मला तुम्ही बोललो बघा, तुम्हाला सांगते या. ती बी राहिली बघलं आपल्या दोघांची भांडणं लागतील मग.
मुसकडं हानी ना.
मुस्काड हानीन काय हानीन.
नाटकं करायला लागली का तू?
तुम्हाला तुम्ही कडू जरा काढा की वडीवर आता. नको म्हणलं तर काल मला घेऊन गेलायचा मोरं घालून. ही तिचं बोलणं मला एवढं खाऊन घ्यायची पाळी नव्हती. आले आल्या तंडायला.
मग तुमचं टेन्शन मला देता का?
तुमच्यामुळे टेन्शन येतंय आम्हाला व, तुमचं टेन्शन. दारात मुलकाची पसर पडली इथं जुंजळ्याची हिन. मार उडी तोंडावर घेऊन. वाळू आहे म्हणून बरं आहे, वाळूत हाय सपशेल उडी मारली. कसं तोंडावर घेतलंय. काय गरज आहे का आपल्याला? आ मशान बस.
लागलं का बघ कुठे तिला गुड गुडघ्याला गुडघ्याला लागले की
नाही लागलं वाळू तिथं हाय अशी बसली. नाही कुठे हाय सपशेल वाळूत बसली इथं वाळू आहे ना, तिकडं तिकडं पडले असते म्हणजे लागलं असतं. तोंडावर घेतलंय सरळच गेली चालत.
छताला बिताला लागलं का बघ.
लागलंय का कुठं? आ इथं लागलं,
की ना डोळ्याला टकोरी लागले बघ.
तिथं लागलं. बर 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 असू दे. तुला जायचं पांघरून घेऊन तिथं? हा शांत बस शांत बस, मगापासून म्हणते आले बस. गोंधळ गोंधळ उगं मोकळं गावतंय पळतंय कुणीकडे बी. बस इथं जाऊ घरात जाऊन झोपते का? पळू नको हा, जा जाऊ घरात. इथं झोपते, झोप. पांघरून घालू का तुला? झोप आली का आता तुला? माणसं टकोरीला वैताग वाडी आहे नुसती.
लेकरांचं बघायचं, सारं बघायचं. लेकरं काय थोडं टेन्शन आहे काय लेकरं म्हणजे?
तू न तुझं म्हणणं काय, आम्हाला काम नाही का?
माणूस एक असलं तर वैतागतंय.
मला काम नाही का?
काम नाही बाबा तुमच्यावर एवढं कोण तंडत नाही व, माझ्यावर फिरून पडते ती सगळी.
अगं हानाय मुसकाडे मग
तुम्हाला तीन तीनदा सांगते त्या शब्द येऊ नका तुम्ही. हाणायच्या मुसकाड्या बघत नाही का मोहर काय काय घडतंय? मुसकाड्या हाणायच्या म्हणून सांगताय सा. आपल्या बोलण्याचा झाला तू येगळा उद्देश, ती काढते ती येगडच. खुरीला एक ताप नाही. अरे मी कालच तुम्हाला नको म्हणतो, तिच्या आईबापाकडे जाया बी नको काय नको. आल्यापासून एकच टोकर उठवले, माझ्या आईबापाकडे जायचं काय तुझं काम होतं? काय झोप हम्म झोपा झोपा झोप गपचिप. आई आई कर नको. हा नाटकं करते. पसर पडले ती लावायची आता.
काय करायचं, वैताग आला तरी गडी करून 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 इकडं बस सगळं दारातनं पडलं या. उद्या कोण तर बघून लावून घ्यायला लागतं या.
चांगलं लावणारा माणूस बघा, म्हणजे ते भिजत भिजत नाही. उभं लावा नाही आडवं लावा, परती लावा.
नेहमी जनावर तर ठेवून नेहमी इकडं आणून आपल्या पण राहाव्या मग इथंच.
आणा नाही मी आणा इकडं.
शिरड नेहमी इथं आणूया आणि मसर नेहमी आणूया.
मग ती वायला राहिलं नाही झालं की तुम्हाला वायला राया नको म्हणताय, मग वायला राहिलं झालं नाही म्हणे मानल्या.
मग आता काय करायचं? तु तुझं म्हणणं तू हात चिल्ला पण वाईट राहिलो ना. तुझ्या तर अंगात का बारीक हे लय नखरा आहे तुझ्या तर अंगात, तुझ्या तर अंगात लय नखरा आहे.
माझ्यावर येऊ आण नका बरं तुम्हाला सांगते या. हा माझ्या अंगात नका राहावी.
मला तंडू नकोच.
मला तर लोक तुम्ही तडता का मला? मग माझी काय चुकी नसताना करून धरून नामाने रमाय ती वेगळी राहिली आणि माझ्यावर आणता का तुम्ही आता? तुमचा भाऊ तो दुई तोंडी बोलतो, भाऊ भाऊ स्वतः करता. बघत आहे माणूस मोहरा गेल्या बायकोला कसं बोलते तर मी आहे ग तुला आणि काय टेन्शन घेऊ नकोच.
त्यानं पहिल्यापासून खूप
त्यांनी पहिल्यापासून साथ दिली असते आजपर्यंत घर उभं राहिलं असतं.
खोबरं तकडं चांगलं करायला शिकलाय पहिल्यापासूनच. त्याला पण सांगतो कसा आहे त्याला.
नाही माझ्यावर तावा की तुम्ही मी सारी कुरुळी काढली म्हणताय ना मला, तुम्ही म्हणताय ना आता एवढं करून धरून तुमच्यासाठी मी
तो करून नुसतं बरमिष्ट केले त्यानं.
टकोर बरमिष्ट केलंय.
आम्ही एवढं वडवड वडायचं, ताण ताण ताणायचं, सारं लेकरा बाळाचं बघायचं, सारं बघायचं, तरी बी आमच्यावरच येतोय व्याजून.
तू मला टेन्शन देऊ नकोस.
टेन्शन देऊ नको म्हणजे तुम्ही देता का आम्हाला टेन्शन?
तू दे दुसऱ्या टेन्शन मला द्यायला लागली का मग?
तुम्ही देताय, कडीवचा राग वडीवर काढता इथं. माझ्यावर ताव नका, तुम्हाला सांगते या.
आणि तू बी माझ्या हे करू नकोस.
माझ्यावर ही करू नको, ती करू नको. तिथं भावाला जाऊन बोलायचं, काय बोलायचं तुमच्या तुमच्या. माणूस गप बसताय म्हणून उगाचच माझ्यावर ताव काढताय या.
तुला जागच्या जागी बोलायला कळत नाही का तिला?
काय जायचं केलं बोलायचं माझं?
तिला जागच्या जागी जापरायची.
डापरायची होय. मला ऐकते ती आजपर्यंत मला ऐकत आली ना, म्हणते आता ऐकणार आहे मला.
तुला तेवढी ऐकत नाही का?
नाही नाही तेवढी ऐकत नाही का ती? बारक बाळच आहे ना मला ऐकायला. डापरायची आणि काय करायची ती माझी भिंगरी कराय बसली या, मी तिला डापारती या.
तुमच्या ह्याच्यात माझं मरण तुम्ही ठरवलंय.
मला सुख लागतंय का ह्याच्यात? हो
मग आता हे राहिले बी ती चुकच आहे म्हणते की ती मगाशी कशी बोंबलत होती ती, मग तेव्हाच तिथं तोंड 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 हाणायचं.
सुख लागतंय. तोंड तोंड तवा हाणायचं मी तिचं बी.
उगाच टकोऱ्याला टेन्शन द्यायला लागली. स्वतः बी टेन्शन करून घेते, माझ्याला बी देते.
मी टेन्शन कुणाला देत नाही, मी टेन्शन कुणाला देत नाही, मला सगळे देते टेन्शन.
मग आता काय कर मग? आले ना प्रवासातनं आता
प्रवासात आले तुमच्यामुळे आलेले, माझ्या डोक्याला ताप झालाय. मी काल नको म्हणतो तुम्हाला,
हां हां मग शांत बस आता. मला मला रातभर झोप चांगली लागू दे.
मला शांत करू नका सा. तुम्हाला कळलं नाही का काल हे असं होईल? तुम्हाला थोडी तरी होती ना जाणीव. मी सांगते तरी तीन तीन चार चार वेळा. ती जाताना म्हणत होती माझ्या आई बापाला आणायचं नाही, कसं आणताय मी बघती. तरी बी तुम्ही चल म्हणून नेलं.